Hello guys, welcome to my new vlog. हा व्लॉग चहा प्रेमींसाठी आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. आम्ही चहा पिण्यासाठी हड हडपसरपासून शे कुठपर्यंत गेलो हे शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. तर आम्ही हडपसरवरून सासवडला निघालो. सासवडला जाताना जाता जाता दिवे घाटामध्ये मस्तानी तलावाचा सुंदर असा व्ह्यू टिपण्यासाठी आम्ही थांबलो. आजच्या या ब्लॉगचं पूर्ण शूट आम्ही इन्स्टा थ्री सिक्स्टीमध्ये शूट केलं आहे. तर या थ्री सिक्स्टीमध्ये खूप छान असे शूट झालेलं आहे. तर हे शूट कसं झालं आहे आम्हाला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. तर कसा वाटतोय मस्तानी तलावाचा हा सुंदर असा निसर्गरम्य हा निसर्गरम्य व्ह्यू शूट करताना रेवांशने सुद्धा त्याच्या पप्पांचं शूट करत होता. मस्तानी तलावाचा सुंदर असा व्ह्यू शूट केल्यानंतर आम्ही पुढे सासवडकडे निघालो. जाता जाता पांडुरंगाचं दर्शन गाडीवरूनच घेतलं, कारण पुढे आम्हाला खूप लांब जायचं होतं. आणि थ्री सिक्स्टीमध्ये शूट करतोय हे लोकांना एक वेगळंच काहीतरी वाटत होतं. लोकांची थ्री सिक्स्टीमध्ये खूप सारे असे रिॲक्शन आम्ही कॅप्चर केले आहेत. त्यातच आम्ही आज आमच्या आर एक्स हंड्रेडवर निघालो आहे. आर एक्स हंड्रेडचे फायरिंग ऐकून लोक अजूनच आश्चर्याने आमच्याकडे पाहत होते. थ्री सिक्स्टी आणि आर एक्सची फायरिंग एकदम कॉम्बिनेशन खतरनाक झाले. आर एक्सची फायरिंग कशी आहे हे नक्की कमेंट करून सांगा. पुढे आम्ही सासवडमध्ये पोचलो. सासवडमध्ये आज नगर परिषद इलेक्शनच्या निकालाचा दिवस होता. सकाळ सकाळच गुलाबाची उधळण चालू होती, त्यामुळे रस्ता बंद करून पोलिसांनी पर्यायी रस्ता उपलब्ध करून दिला होता. तर पहा कसा गुलाल उधळलेला आहे. सासवडमध्ये कोण निवडून आले आले आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर पोलिसांनी दाखव पोलिसांनी दाखवल्याप्रमाणे आम्ही पर्यायी रस्ता निवडला आणि नारायणपूर कापूरहोळला निघालो. सासवडमधून पुढे नारायणपूर रोडला निघालो. त्यातच आम्ही घरून फक्त चहा पिऊन निघालो होतो, त्यामुळे रेवांशला खूप भूक लागली होती, म्हणून झेले यांना स्नॅक सेंटर येथे थांबण्याचं ठरवलं. तेथे मूग भजी खूप छान भेटतात.
मूग भजी खाऊन दत्तगुरूंचे दर्शन घ्यायला नारायणपूरमध्ये आम्ही पोचलो. आज गर्दी काहीच नसल्यामुळे आमचे दर्शन खूप छान पद्धतीने झालं. रेवांशनी पण खूप छान असं दर्शन घेतलं. तेथे काही फोटो काढले. आणि बाहेर आल्यावर मावशी खूप छान अशा फ्रेश ताजी ताजी भाजी विकत होत्या, त्यामुळे घ्यावेसे वाटलं. मग तेथून पावटा आणि वा वांगी विकत घेतली. तर म्हटलं चला संध्याकाळच्या भाजीची सोय झाली.
आता घाट चालू आहे.
पुढे कापूरहोळच्या दिशेने आम्ही निघालो. गाडीवरून रेवांशला पुरंदर किल्ला दाखवला, कारण आम्ही तिथे ऑलरेडी दोन वेळा जाऊन आलो होतो. कापूर कापूरहोळच्या घाटात खूप छान असे निसर्गरम्य देखावे पाहण्यास भेटले. ते थ्री सिक्स्टीमध्ये पुन्हा एकदा छान असे बघायला भेटलं. झाडे, डोंगर पाहायला भेटले आणि तेच तोच डायलॉग मला आठवला, काय ती झाडी काय तो डोंगर, असं एकदम सगळं ओकेच ना. बघा ना किती छान असं व्ह्यू आलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय मला नक्की कमेंट करून सांगा आणि घाटामधून कोण कोण गेलं आहे हे मला कमेंट करून सांगा. थ्री सिक्स्टीमध्ये पुन्हा खूप छान असं रिॲक्शन कॅप्शन करत आम्ही पुढे निघालो खेड शिवापूरच्या दिशेने. कापूरहोळवरून थोडं पुढे आल्यानंतर pune बँगलोर हायवेलाच हे असे सुंदर trimandir आहे, तर तिथे आम्ही जाण्याचं ठरवलं. पुढे रस्ता क्रॉस करून त्रिमंदिरमध्ये निघालो. हे trimandir pune बँगलोर महामार्गावर खेड शिवापूरजवळ आहे. हे मंदिर जैन, शैव आणि वैष्णव धर्माला एकत्र करते. या धर्मातील देवतांबद्दल आणि भगवान सीमंधर स्वामीसारख्या इतर देवतांबद्दल समान श्रद्धा आहे. हिरव्यागार बागांनी भरलेल्या एका आध्यात्मिक संकुलनात जे शांततापूर्ण आणि समावेशक अनुभव देते.
हे मंदिर धार्मिक एकतेचे प्रतीक आहे, जे दादा भगवान यांनी वेगवेगळ्या धर्मांना एकाच छताखाली एकत्र आणून सांप्रदायिक फरक दूर करून सुसंवाद वाढवण्यासाठी डिझाईन केलेलं आहे. इथे शांत हिरवागार परिसर, मोठे व्यासपीठ आणि सुलभ मार्ग असलेले एक सुंदर रचना रचना आणि ध्यान, आत्मचिंतन आणि शहरी जीवनापासून विश्रांती घेण्यासाठी शांत वातावरण मिळते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. आणि इथे मंदिराच्या पाठीमागील बाजूला एक जेवणाची व्यवस्था आहे. पेड आहे पण चांगलं आहे जेवण. तुम्ही इथे जेवण करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा.
मंदिराचं सर्व शूटिंग रेवांशने थ्री सिक्स्टी कॅमेऱ्यामध्ये केलं आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो tea लवरच्या डेस्टिनेशन पॉईंटला, प्रसाद मलाई चहा. फायनली आम्ही instagram वरती फेमस असलेल्या प्रसाद मलाई चहा या डेस्टिनेशनला येऊन पोचलो आणि तेथे जाऊन मस्त चहा घेतला. हा चहा तर मला खूप आवडला. विशेष म्हणजे आमच्या रेवांशलासुद्धा हा चहा आवडला. आणि तुम्ही चहा घेतला का नाही हे मला कमेंट करून सांगा आणि यापेक्षा चांगला चहा कुठे भेटतो हे मला कमेंट करून सांगा. आम्ही तिथे जाऊन दुसरा ब्लॉग बनवू. चहा पिऊन आम्ही घरी निघायचं ठरवलं तेव्हा आम्हाला गाडीवरनं एक छोटा रायडर दिसला. खूप छोटा होता. पाठीमागे बसून रायडरचा आनंद घेत होता. ते बघून खूप छान वाटलं. आणि आमचा रेवांश पण म्हणत होता की आम्हाला पण अशीच राईड करायची म्हणून. पुढे आम्ही कात्रज बोगद्याकडून हडपसरला जायचं ठरवलं आणि बोगद्यातून आम्ही पुढे निघालो. आर एक्स हंड्रेडचे फायरिंग बोगद्यामध्ये एवढी खतरनाक निघत होती की सगळे पाहत होते आमच्याकडे. आणि थ्री सिक्स्टीमध्ये खूप छान मस्त असा व्हिडिओ आला आहे, तुम्ही नक्की पहा. त्यानंतर आम्ही तिथून पुढे कात्रज मार्गे घरी निघालो. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा झाला आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि यामध्ये अजून काही इम्प्रूव्हमेंट करता येतील हे नक्की सांगा, मला कमेंट करून सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thank you.